आरव वेगात गाडी चालवत होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजू लागला. आधीचा नंबर बघताच आरवने त्याचा कॉल डिस्कनेक्ट केला आणि स्वतःशीच म्हणाला, सॉरी आधी, पण यावेळी मी तुझे ऐकणार नाही. कबीरने पायलला आमच्या भांडणाच्या मध्ये आणून खूप मोठी चूक केली आहे. म्हणून आज त्याला धडा शिकवणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून भविष्यात त्याने पायलला आमच्या भांडणाच्या मध्ये आणू नये. असे म्हणत आरवने रागाने गाडीचा वेग वाढवला. इकडे आधी परेशान होऊन त्याने पुन्हा आरवचा नंबर ट्राय करायला सुरुवात केली, पण आरवने त्याचा फोन स्विच ऑफ केला. आधी तिथे सोफ्यावर बसला. पायलने आरवला तिच्या फोनवरून कॉल केला, पण फोन बंद आल्याने तीही काळजीत पडली. मला खात्री आहे की कबीरने कोणत्याही कारणाशिवाय आरवला भेटायला बोलावले नाही. त्याने काहीतरी प्लॅन केला असावा, उद्या आमचे नाटक लाईव्ह येऊ नये म्हणून. मला टेन्शन याचे आहे की हे दोघे पुन्हा भांडू नये. आधी असे बोलताच पायलचा त्रास वाढला आणि तिला ते सर्व आठवले जेव्हा आरव जखमी अवस्थेत घरी आला होता. तिलाही भीती वाटायला लागली. सर, तुम्ही एकदा कबीर सरांना फोन करून बघा ना, कदाचित ते सांगतील की त्यांनी आरव सरांना कुठे भेटायला बोलावले आहे. पायलने असे बोलताच आदीने आधी पायलकडे पाहिले आणि मग कबीरला फोन करायला लागला. कार चालवत असलेल्या कबीरने आधीचा नंबर बघताच कॉल रिसीव्ह केला आणि हसत हसत म्हणाला, मी आरवला त्याच ठिकाणी बोलवलं आहे आधी, जिथे आम्ही लहानपणी खेळायचो आणि आजही मी त्याला खेळायलाच बोलवलं आहे. फक्त यावेळी हा गेम मी जिंकेल. कबीर, तुला काय पाहिजे? आदीने रागाने विचारले. कबीर हसला आणि म्हणाला, बस, आरवचं नाटक उद्या लाईव्ह येऊ नये. तू कितीही हातपाय मारले ना कबीर, तरी उद्या नाटक नक्की लाईव्ह येईल. आदीने कबीरला त्याच स्वरात उत्तर दिले. रिअली आदी, पण हिरोशिवाय तू तुझं नाटक लाईव्ह कसं आणणार? कारण उद्या आरव तुझ्यासोबत नसणार. कबीर असे बोलताच आधीचे डोळे विस्फारले, पण कबीर हसला आणि कॉल कट केला. आधी काळजीत पडला आणि म्हणाला, आरव, कधी शिकणार तू रागावर नियंत्रण ठेवायला? तुला तिथे जाण्याची काय गरज होती? आज तुझ्या रागाचा फायदा घेऊन कबीर तुझ्याशी खेळ खेळणार आहे, पण मी असताना तुझ्यासोबत काहीही चुकीचे होऊ देणार नाही. एवढं बोलून आधी तिथून निघून गेला. मग पायलने आधीचा हात दोन्ही हातांनी धरला आणि म्हणाली, सर, मी पण येते तुमच्यासोबत. नाही पायल, तू या सगळ्यांपासून दूर राहा, हेच तुझ्या हिताचे आहे. आणि उद्या आपलं नाटक आहे आणि मी तुझा जीव धोक्यात टाकू शकत नाही. तुला एक ओरखाडाही आला तर आरव माझा जीव घेईल. तू या ऑडिटोरियमच्या बाहेर जाणार नाहीस.
मी त्या इडियटला घेऊन येतो, आदी पायलचा हात सोडवत म्हणाला आणि तिथून निघून गेला. पायलची अस्वस्थता आणखी वाढू लागली. तिला आरवची खूप काळजी वाटत होती. मग मधू आणि रुद्र तिथे आले. मधूने तिला अस्वस्थ पाहून विचारले, तू ठीक आहेस का? हो, पायल हळूच म्हणाली आणि तिच्या मेकअप रूमकडे जाऊ लागली. मधू आणि रुद्र एकमेकांकडे पाहू लागले. पायल तिच्या मेकअप रूममध्ये आली, पण तिला खूप अस्वस्थ वाटत होतं. इथे आरवने आपली गाडी त्याच मैदानावर थांबवली जिथे तो आणि कबीर एकत्र खेळायचे. झाडाला टेकलेल्या कबीरने आरवची गाडी पाहिल्याबरोबर त्याच्या चेहऱ्यावर एक तिखट हास्य उमटले. त्याला पाहताच आरव गाडीतून बाहेर आला आणि कबीरच्या दिशेने जाऊ लागला. कबीरही हळूहळू आरवच्या दिशेने पावले टाकू लागला. दोघेही समोरासमोर येऊन उभे राहिले. कबीर त्याच्याकडे बघून हसला आणि म्हणाला, मला माहीत होतं की तू इथे नक्की येणार आहेस, पण कदाचित तुला माहीत नसेल की इथे येऊन तू किती मोठी चूक केली आहेस. कबीर, तू मला इथे का बोलवलं आहे हे मला चांगलं माहीत आहे. इथे तुझ्या गुंडांकडून तू मला मारण्याची तयारी केली आहे किंवा तुला माझं किडनॅप करायचं आहे, कारण उद्या माझे नाटक होऊ नये म्हणून, बरोबर? आरवने असे विचारताच कबीरने आश्चर्याने भुवया उंचावत विचारले, तरीही तू इथे आलास आणि तेही एकटाच? आरव हसत हसत म्हणाला, तुझ्यासाठी आणि तुझ्या त्या सडकछाप गुंडांसाठी मी एकटाच खूप आहे, बशर्ते तू माझ्या पाठीवर वार न करता समोरासमोर लढशील. कबीरने आरवच्या दिशेने आणखी एक पाऊल टाकले आणि म्हणाला, तू मला लहानपणापासून ओळखतोस आणि तरीही तू माझ्याकडून तुझ्याशी फेअर गेम खेळण्याची अपेक्षा करत आहेस, तर तू चुकीचा आहेस आरव. आज मी तुला थांबवण्यासाठी सगळ्या मर्यादा ओलांडण्यास तयार आहे. मी या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो आरव. मला तुझ्यासोबत हिसाब किताब जो बरोबर करायचा होता. मी समोर उभा आहे, तोही एकटाच. जमलं तर हिशोब बरोबर कर. एक पाऊल पुढे टाकत आरव म्हणाला. कबीरने आरवकडे एकटक पाहत चुटकी वाजवली असता त्याची सर्व माणसे हातात हत्यार घेऊन बाहेर पडू लागली. आरवने त्यांना पाहिल्यावर तो म्हणाला, मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती कबीर. तू बालपणातील काही वाईट गोष्टी अजून सोडल्या नाहीत. बरं, काही हरकत नाही. मी नेहमीप्रमाणे आजही तयार आहे. तू मला चुकीचं समजत आहेस आरव. यावेळी मी या लोकांना तुझा जीव घेण्यासाठी बोलावले नाही, कारण आज नेहमीप्रमाणे या मैदानात आपण दोघेच लढणार आहोत. मी त्यांना इथे बोलावले आहे कारण मला माहीत आहे की आधी आणि तुझा तो चमचा सूरज तुझ्या मागे इथे नक्की येतील. आणि हे पण शक्य आहे की ज्या मुलीसाठी तू तुझे नाटक सोडून आला आहे ती पण तुझ्यासाठी इथे येईल. त्याने असे बोलताच आरव रागात म्हणाला, मी तुला शेवटचं समजावतोय कबीर, पायलला चुकूनही आपल्या या भांडणात ओढू नकोस, नाहीतर मी विसरेन की तू मोठ्या आईचा मुलगा आहेस आणि मी तुझी ऋषीपेक्षाही वाईट अवस्था करेन.
त्या मुलीला तर मी या सगळ्यात नक्कीच आणणार आरव, कारण ती मुलगी आरव राठोडची कमजोरी बनली आहे. अशी कमजोरी की आरव राठोडचे दगडी हृदय पुन्हा मोम झाले आहे आणि ते पुन्हा एकदा धडधडायला लागले आहे. त्याला इतकं भावूक बनवलं आहे की आरव राठोड पुन्हा एकदा त्याच्या मेंदूऐवजी हृदयाने काम करू लागला आहे. आता तुला तोडणं खूप सोपं झालं आहे आरव, खूप सोपं, कबीर हसत म्हणाला. आरवने मूठ घट्ट करून रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला. कबीर काही पावलं चालत पुन्हा म्हणाला, मी खूप उतावीळ आहे त्या मुलीला भेटायला, जी माझ्या एकदा बोलवण्याने आरव राठोडला इथे घेऊन आली. मला पण पाहायचं आहे की त्या मुलीमध्ये असं काय आहे जिच्यासाठी आरव राठोड वेडा झालाय. कबीर असे म्हणताच आरव त्याच्या जवळ आला आणि त्याने कबीरच्या गालावर जोरदार मुक्का मारला. आरवने त्याला मारताच कबीर जमिनीवर पडला. कबीर हसला आणि पुन्हा उभा राहिला. तो आरवला हात उघडणारच होता तेव्हा आरवने त्याचा हात धरला आणि म्हणाला, तुला शालीनतेची भाषा समजणार नाही असे वाटते. आता मला तुला तुझ्याच भाषेत समजावून सांगावे लागेल. असे म्हणत आरवने त्याला त्याच्यापासून दूर ढकलले, पण यावेळी त्याने त्याच्यावर हात उचलला नाही. कबीर रागाने आरवच्या दिशेने आला आणि त्याने पुन्हा आरवच्या तोंडावर मारण्याचा प्रयत्न केला. यावेळीही आरवने एका हाताने त्याची मूठ धरली आणि म्हणाला, कबीर, तू माझ्याबरोबर फेअर गेम खेळून कधीच जिंकू शकणार नाहीस. त्यामुळे तू तुझ्या माणसांना एकत्र येऊन माझ्यावर हल्ला करायला सांग, तेच चांगलं होईल. कबीर हसत हसत म्हणाला, आरव, मी तुझा जीव घेण्यासाठी तुला इथे बोलावले आहे. आरव, मी तुला तुझा जीव घेण्यासाठी इथे बोलावले नाही. मी तुला इथे यासाठी बोलावले आहे की मी तुझ्यावर हात उचलावा, तुझे रक्त काढावे आणि तू पोलिसांना बोलवून मला अटक करशील. कारण तुला चांगलंच माहीत आहे की उद्या शनिवार आणि परवा रविवार आहे. त्यामुळे माझा जामीन होणार नाही. मला अटक करून तुला माझे नाटक थांबवायचे आहे. म्हणूनच तू आज खूप मेहनत केलीस ना? आरवने विचारले. कबीर आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागला. त्याच्याकडे बघत आरव जोरात ओरडला, इन्स्पेक्टर साहेब. आरवचा आवाज ऐकून इन्स्पेक्टर साहेब लगेच पुढे आले. त्यांच्यासोबत हवालदारही होता. त्यांना पाहताच कबीरचे डोळे मोठे झाले. कबीरच्या चेहऱ्याचा उडालेला रंग पाहून आरवच्या चेहऱ्यावर मंद हास्य उमटले. तो कबीरच्या जवळ आला आणि म्हणाला, जसा तू मला लहानपणापासून ओळखतो कबीर, मी सुद्धा तुला तुझ्यापेक्षा चांगलं ओळखतो. त्यामुळे भविष्यात माझ्याशी असा घटिया खेळ खेळण्याचा विचारही मनात आणू नकोस, नाहीतर नेहमीप्रमाणे तोंडावर पडशील. तुझ्या या माणसांच्या हातात शस्त्रे आहेत. मी जर कोणाकडून चाकू हिसकावून घेतला आणि माझ्या हातावर एक छोटासा कट केला तर तू खुनाचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली आत जाशील. कबीर त्याच्याकडे रागाने पाहू लागला. आरव त्याच्या कानात बोलला, आणि तुझा बाप आणि तुझा बापसुद्धा तुला अजून 2 दिवस जामीन मिळवून देणार नाही, माहीत आहे ना तुला का ते? कबीरने रागाने मूठ घट्ट धरली आणि आरव पुन्हा म्हणाला, पण मी असे करणार नाही, कारण तू माझे नाटक बघायला यावे अशी माझी इच्छा आहे. म्हणून तुझ्या या घृणास्पद कृतीबद्दल मी तुला क्षमा करतो. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब आले आणि कबीरला म्हणाले, कबीर साहेब, आरव साहेबांना आधी शंका होती की तुम्ही त्यांचे नाटक थांबवण्यासाठी असे काहीतरी कराल, त्यामुळेच त्यांनी 2 दिवसांपूर्वी आम्हाला तुमच्यावर लक्ष ठेवण्यास सांगितले होते. आणि आज जेव्हा त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि जेव्हा ते तुम्हाला भेटायला बाहेर आले तेव्हा तुम्हाला रंगेहात पकडण्यासाठी त्यांनी आधीच आम्हाला इथे बोलावले होते. कबीर साहेब, तुम्ही त्यांच्यावर हात उचलताना आम्ही स्वतः पाहिले आहे आणि तुमच्या आणि त्यांच्यातील संभाषणाचे रेकॉर्डिंगही आमच्याकडे आहे. त्यांना वाटते की तुम्ही त्यांचे नाटक खराब करण्यासाठी कोणत्याही थराला जाल आणि आम्ही ते पाहिलेही आहे, म्हणून आम्हाला तुम्हाला अटक करावी लागेल. चला आमच्यासोबत. एवढं बोलून इन्स्पेक्टर कबीर आणि त्याच्या माणसांना सोबत घेऊन जाऊ लागले. तेव्हा आरव म्हणाला, थांबा इन्स्पेक्टर साहेब. आरवचा आवाज ऐकून इन्स्पेक्टर साहेबांची पावले थांबली आणि त्यांनी वळून आरवकडे पाहिले. आरव त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, सोडा त्याला, मला सध्या त्याच्याविरुद्ध कोणतीही तक्रार करायची नाही. मला त्याला एवढेच सांगायचे होते की त्याने कितीही प्रयत्न केले तरी उद्याचे माझे नाटक तो कधीच थांबवू शकणार नाही. आरव साहेब, आम्ही स्वतः त्यांना तुमच्यावर हात उचलताना पाहिले. हवं तर? इन्स्पेक्टर एवढेच बोलले होते. आरव त्यांना अडवत म्हणाला, तुम्ही वेळेवर आले आणि मला मदत केली त्याबद्दल धन्यवाद इन्स्पेक्टर साहेब, पण आता मला त्यांच्याविरुद्ध कोणतीही तक्रार करायची नाही, म्हणून प्लीज त्याला सोडून द्या. ठीक आहे, आम्ही त्यांना अटक करू नये असे तुम्हाला वाटत असेल तर आम्ही निघतो. इन्स्पेक्टर साहेब असे बोलून आरवच्या दिशेने हात पुढे केला. आरवने त्यांच्याशी हस्तांदोलन करून त्यांना जाण्याचा इशारा केल्यावर इन्स्पेक्टर आपल्या हवालदारांसह तिथून निघून गेले. ते निघून जाताच आरवने पुन्हा कबीरकडे पाहिलं आणि म्हणाला, मिस्टर कबीर शेखावत, मी तुला शेवटचा इशारा देत आहे. आतापासून माझ्या मार्गात येण्याची चूक करू नकोस, नाहीतर पुढच्या वेळी त्याचे परिणाम वाईट होतील. एवढं बोलून आरव तिथून निघू लागला, पण काही पावलं टाकल्यावर त्याची पावलं थांबली. तो परत कबीरकडे वळला आणि म्हणाला, अजून एक गोष्ट मी पुन्हा सांगतोय, या सगळ्यात पायलला आणू नकोस, हेच तुझ्या हिताचे आहे. आणि हो, उद्या माझे नाटक लाईव्ह झाल्यावर तू तयार राहा तुझ्या बापाचा आधार होण्यासाठी, कारण अजून 8 दिवस आणि तुझा बाप रस्त्यावर असेल आणि तूही. कबीरने रागाने मूठ घट्ट पकडली, पण आरवला काहीच बोलता आले नाही. तेवढ्यात आदी आणि सूरज त्यांच्या काही माणसांसोबत तिथे आले. आदी येताच त्याने आरवच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारले, तू ठीक आहेस ना? मी बरा आहे आदी, पण कबीर शेखावतची प्रकृती जरा बिघडली आहे. त्याचा चेहरा बघून असे वाटते की तो काही वेळाने हॉस्पिटलमध्ये असेल. आरव हसत हसत असे म्हणाला तेव्हा आदीने त्याचा हात धरला आणि म्हणाला, तू चल इथून प्लीज आरव.
हो बॉस, प्लीज जाऊया, सूरजही बोलला. आरव कबीरकडे पाहत आधी आणि सूरजसोबत तिथून निघून जातो. गाडीकडे जाताना आधीने रागाने सूरजला विचारले, आणि सूरज, काय हे बॉस? आरव काय कुठल्या स्मगलरचा सरदार आहे जे तू त्याला बॉस म्हणत आहे? आधी असे बोलताच आरव आणि सूरज हसायला लागले. हसत हसत आरवने आधीच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला गाडीत बसवले आणि म्हणाला, ए बस. आधी त्याच्याकडे बघत गाडीत बसला आणि सूरजही. दोघेही बसल्याबरोबर आरव त्यांच्याबरोबर तिथून निघून गेला. तिथून सर्वजण निघून जाताच कबीरने रागाच्या भरात जमिनीवर जोरात लात मारली आणि अचानक पाठीमागून कोणीतरी त्याच्या डोक्यावर हॉकीने वार केला. कबीरने त्याचे डोके दोन्ही हातांनी धरले. डोक्यातून रक्त वाहू लागले. त्याने मागे वळून पाहिले तर त्याला एक अंधुक माणूस दिसला. आरवने काही क्षणापूर्वी जी हुडी घातली होती अगदी तीच हुडी त्याने घातली होती, पण त्याने आपले डोके त्याच्या हुडीने झाकले होते. कबीर काहीतरी करू शकतो किंवा काहीतरी समजू शकतो त्यापूर्वी त्या व्यक्तीने पुन्हा त्याच्या डोक्यात वार केले. कबीर जमिनीवर पडला आणि त्या व्यक्तीने कबीरला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. कबीर रक्ताने माखलेला बेशुद्ध झाल्यावर त्या माणसाने तो जिवंत आहे की मेला हे तपासण्यासाठी त्याच्या नाकाजवळ बोट ठेवले. हसत हसत त्या माणसाने डोक्यावरून हुडी काढली आणि राजदीपचा चेहरा दिसत होता. राजदीपने उठून कबीरच्या पोटावर पाय ठेवला आणि त्याला धक्का देऊन सरळ केले. तो कबीरजवळ गुडघ्यावर बसला. त्याने त्याचे तोंड पकडले आणि म्हणाला, कबीर, तू कसला भाऊ आहेस रे? तू कसला भाऊ आहेस? तू तुझ्या हरवलेल्या बहिणीचे रक्षण करायला हवे होते, पण तू तिला पुन्हा माझ्या पिंजऱ्यात कैद करण्याची व्यवस्था केलीस. मला कळत नाही तुझे आभार कसे मानावे. Thanks Kabir, thank you so much, असं म्हणत राजदीप जोरात हसायला लागला. काही वेळ हसून झाल्यावर राजदीप पुन्हा कबीरजवळ पाय रोवून बसला आणि म्हणाला, आज तू हॉस्पिटलमध्ये जाणार आणि आरव तुरुंगात जाणार. माझ्या वाटेचे दोन्ही काटे काढून टाकल्यावर तुझी बहीण पायलपर्यंत पोहोचण्याचा मार्ग माझ्यासाठी मोकळा होईल. एकदा पायल माझ्या हातात येऊ दे, मग तुझा बाप असेल माझ्या पायावर. शेवटी मी त्यांचा जावई आहे. माझ्या वडिलांची सर्व स्वप्ने साकार होण्याची वेळ आली आहे. वर्षानुवर्षे वाट पाहिली त्यांनी त्यांची स्वप्न सत्यात उतरवायला, ज्यासाठी त्यांनी खूप काही केले. आधी तुझ्या बहिणीचे अपहरण करून तिला अनाथ आश्रमात टाकले. धोका देऊन तुझ्या वडिलांकडून कागदपत्रांवर सह्या करून आम्ही सर्व काही रवी अंकलच्या नावावर केले आणि त्यासाठी रवी अंकलला दोषी ठरवलं. माझ्या डॅडने तुझ्या बापात आणि रवी अंकलमध्ये दुश्मनीचे बीज यासाठी पेरले होते, कारण सर्व काही आमचे व्हावे म्हणून. पण तुझा बाप सर्व संपत्तीवर एकटाच कुंडली मारून बसला. तुझ्या बापाला फसवण्यासाठी आम्ही रवी अंकल आणि आंटीचा जीव घेतला.
आणि त्याला जबाबदार धरले तुझ्या बापाला. पण त्याने त्याच्या संपत्तीच्या जोरावर स्वतःला वाचवले. पण आम्ही हार नाही मानली. आरवच्या मनात लहानपणापासूनच तुझ्या बापाविरुद्ध विष ओतले होते. त्याला आश्रय दिला होता जेणेकरून तुझ्या बापाविरुद्ध आम्ही त्याचा शस्त्र म्हणून वापर करू. तुझ्या धाकट्या बहिणीशी लग्न करून मी तिच्या इज्जतीशी खेळलो, जेणेकरून वेळ येईल तेव्हा मी तिचा वापर करून तुझ्या बापाला माझ्या पायाशी आणेल. आणि आता वेळ आली आहे माझ्या उद्दिष्टात यशस्वी होण्याची. उद्याचा दिवस मावळता मावळता बरंच काही बदलेल, बरंच काही. थोड्याच वेळात तुझ्या बापाची आणि आरवच्या बरबादीची सुरुवात होईल, कारण त्या दोघांची कमजोरी म्हणजे पायल आता माझ्या मुठीत येईल. असे म्हणत राजदीप उभा राहिला. त्याने आपली बंदूक काढली, लोड केली आणि कबीरकडे बोट दाखवले. पण कबीरवर गोळी झाडण्यापूर्वीच त्याला पोलिसांच्या सायरनचा आवाज आला. त्याने लगेच बंदूक पुन्हा आत ठेवली आणि तिथून पळ काढला. इकडे आरव गाडी चालवत होता आणि आधी त्याच्याकडे रागाने बघत होता. त्याच्याकडे न बघता आरवने विचारले, आता मला खाशील का? आरव, आज काय घडलं असतं याची तुला कल्पना आहे का? तुला काही झालं असतं तर आपल्या नाटकाचं काय झालं असतं? त्याने असे विचारताच आरवने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, अरे तर माझ्यापेक्षा तुला आपल्या नाटकाची जास्त काळजी आहे. शटअप आरव, आधी रागाने म्हणाला. आरव पुन्हा गाडी चालवू लागला. तेवढ्यात त्याचा फोन वाजू लागला. आधीकडे बघत त्याने कॉल रिसीव्ह केला आणि पलीकडून आवाज आला, आरव, कबीरला आमच्यावर संशय तर आला नाही ना? आरव हसत हसत म्हणाला, नाही. खरं तर त्याला वाटलं होतं की तू खरंच पोलीस आहे. तुला तिथे पाहिल्यानंतर त्याची प्रकृती बिघडली होती. बिचारा त्याचे सगळे फिल्मी डायलॉग विसरला होता. आरव असे बोलताच आधी आणि सूरज दोघेही त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. तेव्हा आरव पुन्हा म्हणाला, thank you Mahir, thanks. तू वेळेवर मला मदत करायला आला नसता तर कबीर त्याच्या उद्देशात यशस्वी झाला असता. पण आता उद्या माझ्या नाटकात कोणताही अडथळा येणार नाही. ते तसेच लाईव्ह येईल जशी माझी इच्छा होती. तुला आभार मानण्याची गरज नाही बाई. तुझ्याकडेच तर मी ॲक्टिंगचे क्लासेस घेतले आहेत आणि आज तुझ्यामुळेच मला TV शोमध्ये अभिनय करण्याची संधी मिळाली आहे. तुझ्यासाठी तर माझा जीवही हाजीर आहे. दुसऱ्या बाजूने माहीर बोलला. आरवच्या चेहऱ्यावर हसू उमटले. त्याने पुन्हा त्याच्याकडे टक लावून पाहत असलेल्या आधीकडे पाहिले. हे सगळं बोलून आपल्या मैत्रीचा अपमान करू नकोस आणि फोन ठेव, कारण आज मला तुझा मूर्खपणा ऐकण्याशिवाय खूप कामं आहेत. उद्या वेळेवर ये, मी तुझी वाट पाहत आहे.
आरव असे बोलताच माहीरही हसला आणि म्हणाला, मी तुझ्यापेक्षा तुझ्या नाटकाची जास्त वाट पाहतोय. वेळेच्या अर्धा तास आधी पोहोचेन. बाय. आरव म्हणाला. माहीरनेही बाय म्हणत कॉल डिस्कनेक्ट केला. आरवने पुन्हा आधीकडे पाहिलं तर तो अजूनही त्याच्याकडेच पाहत होता. आरवने तोंड फिरवले आणि म्हणाला, याचे काही होणार नाही. तुझ्या काळजीत हा आयुष्यभर त्याचे रक्त जाळत राहील. आरव, तुला हा सगळा विनोद वाटतो का? आधीने रागाने विचारले तेव्हा आरव चिडून म्हणाला, बास कर यार, 10 मिनिटे झालं तोंड फुगवून बसला आहे. माझा मित्र कमी आणि भोपळा जास्त वाटत आहे. अशा चेहऱ्यांसह आपण उद्या आपले नाटक लाईव्ह करणार आहोत का? आधी पुन्हा काहीतरी बोलणार होता तेवढ्यात सूरज त्याला अडवत म्हणाला, बॉस बरोबर आहेत सर. आरव सरांनी आमच्या नाटकाकडे येणाऱ्या कबीर सरांच्या गाडीला ब्रेक लावला आहे. आता आपण टेन्शन फ्री होऊन आपले काम करू शकतो. पुन्हा तू याला बॉस म्हणाला? आधी रागाने म्हणाला आणि सूरज शांतपणे तोंड करून बसला. आरव पुन्हा हसला आणि गाडी चालवू लागला. तेवढ्यात आधीचा फोन वाजू लागला. पायलचा नंबर बघताच त्याने त्याचा मूड ठीक केला आणि कॉल रिसीव्ह केला. पण तो काहीतरी बोलेल त्याआधीच पायलने विचारले, आरव सर सापडले का? ते ठीक आहेत ना? हो पायल, आरव ठीक आहे, टेन्शन घेऊ नकोस, आम्ही येतोय तिकडे. आधी असे बोलताच पायलच्या जीवात जीव आला. आधीच्या तोंडून पायलचे नाव ऐकून आरवच्या हास्याचे उदासीत रूपांतर झाले आणि तो पुन्हा पायलचा विचार करू लागला. तेव्हाच आधीने विचारले, आरवशी बोलायचे का? नाही, ते ठीक आहेत, माझ्यासाठी ते पुरेसे आहे. पायल हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली. आधी पुन्हा आरवकडे पाहत म्हणाला, पायल, मी आल्यावर तुझ्याशी बोलेन, बाय. हो, असे म्हणत पायलने कॉल डिस्कनेक्ट केला आणि फोन छातीशी धरून सुटकेचा निश्वास टाकला. बेडवर बसलेली मधू उठून तिच्याजवळ आली. पायलला कडकडून मिठी मारत ती म्हणाली, आता तुझे आरव सर ठीक आहेत ना? तर प्लीज आता थोडं हस. तुला हसताना बघून वर्ष झाली तसं वाटतंय. आता ते हसू परत येईल जेव्हा उद्या नाटक व्यवस्थित लाईव्ह झाल्यावर आरव सर आनंदी होतील. एवढं बोलून पायलने मधूकडं पाहिलं आणि मग मनात म्हणाली, आणि त्यांचे हसू डोळ्यात घेऊन मी या शहरापासून दूर कुठेतरी कायमची निघून जाईन. फक्त काही तास बाकी आहेत माझ्याकडे आरव सरांसोबत घालवायला, कारण उद्याची संध्याकाळ माझ्यासाठी कायमचा वियोग घेऊन येईल. तिचा चेहरा पाहून मधू मनात म्हणाली, आणि उद्या नाटक होताच मी आरव सरांना तुझ्याबद्दल सगळं सांगेन, सर्व काही. आणि माझे मन म्हणते उद्याची संध्याकाळ तुझ्या आयुष्यात खूप आनंद घेऊन येईल, आरव सरांचे प्रेम आणि आयुष्यभराची साथ देईल. इकडे आरव गाडी चालवताना मनात म्हणाला, उद्या माझं नाटक लाईव्ह होईल आणि माझी आणि पायलचे मार्ग कायमचे वेगळे होतील. उद्याची संध्याकाळ माझ्यासाठी आणखी एक वेदना घेऊन येईल पायल, तुला कायमचे गमावण्याची वेदना. आदीने आरवकडे पाहिलं आणि मनात म्हणाला, उद्या मी असे काहीतरी करणार आहे आरव, जे तुझी इच्छा नसतानाही तुला कायमचे पायलशी जोडेल. उद्याची संध्याकाळ तुझ्या आयुष्यात पायलची साथ घेऊन येईल आणि तेही आयुष्यभरासाठी. धन्यवाद.